चला, आज बागेमध्ये चक्कर मारला तर बघितलं कीड भरपूर प्रमाणात लागली आहे. वालाच्या वेलावर जास्त प्रमाणात ही कीड लागते, कारण 3-4 दिवसापासून दिसत होती, पण दुर्लक्ष केलं. आणि कामंसुद्धा असतात सणासुदीचे, म्हणजे गणपती बाप्पा वगैरे येणार होते, सण सुरू झाले आणि त्याच्यामुळं बागेवर दुर्लक्ष होतं आणि पाऊस पण येत होता, त्याच्यामुळं पावसामध्ये तर काम करताच येत नव्हतं. म्हणून वालाचं वेल बरेचदा मी काढून टाकत असते, कारण याला कसं वरच्यावर आपल्याला घरचं जर उपयोग करावं लागत असेल तर घरच्या वस्तूंचा आहे ना मध्ये मध्ये उपयोग करत राहावं लागेल, तेव्हा कीड लागणार नाही. कारण किडीचं प्रमाण खूप जास्त वाढलं की ऑर्गॅनिक पद्धतीने बाहेर करण्याचा वेळ लागतो. आणि बाकीच्या झाडावरसुद्धा थोडेफार प्रमाणात कीड झालेलीच होती, पण आता मात्र सगळेच जण याला दूर करण्यासाठी लागले होते. म्हणजे मी नीम ऑइल थोडंसं टाकलं पाण्यामध्ये, त्याचा स्प्रे करत आहे. त्याच्यासोबत पक्षीसुद्धा येत आहे ते किडे खायला, ते सुद्धा मी आज बघितलं. आणि छोटे छोटे असेसुद्धा असतात की जे हे किडे खातात. असे निसर्गातच असते की जे जेव्हा किडे तयार होतात तेव्हा असे पण तयार होतात की ते त्या किड्यांना खाणार, ते तुम्हाला मी दाखवते. आणि हे असं नेहमीच माझ्या बागेमध्ये आढळून येते, पण किडीचं प्रमाण खूप जास्त असल्यानं मात्र तो वेलसुद्धा खराब व्हायला लागते. पण म्हणून म्हटलं आता कमी प्रमाणात आहे, बाकी प्लांटवरसुद्धा हे नीम ऑइल मारते. मी ठरवलं होतं की 10 दिवसातून 12 दिवसातून हे काम करत राहायचं, पण नाही होत. एवढे कामं असतात बागेमध्ये आणि सोबत आपल्या घरचे कामंसुद्धा असतात, त्याच्यामुळे हे सर्व कामावर थोडंफार दुर्लक्ष तरी होतच राहते. पण आता ठरवलं आहे मी की मध्ये मध्ये लक्ष ठेवायचं. आता बघूया वालाचं वेल कीड कंट्रोल होते काय. तसं तर एक पाईपनं स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर नीम ऑइल मारलं तर होऊन जाईल, पण आता बघूया कसं करायचं तर, नाहीतर मग मी काढून टाकेल. खूप जास्त प्रमाणात जर कीड झाली ना तर तो काढून टाकण्यात बरंच चांगली गोष्ट असते, कारण मग बाकीची कीड आपल्या बागेमध्ये वाढणार नाही. पण आता बघूया, कारण पाऊसच खूप सुरू होता आणि पाऊस असा खूप जास्त जोरात नाही आहे, त्याच्यामुळे ती कीडसुद्धा धुतली जात नाही. आणि बागेमध्ये आता जेव्हा फुलं फळं यायला लागते ना तेव्हा हे किडीचं प्रमाण वाढते. पावसाळ्यात तर जास्तच. 1-2 अळ्यासुद्धा मिळाल्या, त्या मी काढून टाकल्या. म्हणून असं बागेमध्ये लक्ष देऊन तुम्ही काय करत जा, वरच्यावर काही उपाय करत जा. आणि बागेमध्ये तसं तर मी दररोज प्रत्येक झाडांकडे लक्ष देतच असते, पण काही झाडं दुर्लक्ष होते कधी कधी. आणि इथं बघा आता पालक तोडते जेवढा आहे तेवढा, कारण ह्या पालकाच्या 2 भाज्या तर होऊन गेल्या माझ्या, पण आता याच्यावरसुद्धा कीड दिसून आली मला. म्हणून बघा स्प्रेसुद्धा करते आणि पालकाचे पानंसुद्धा तोडून घेते, कारण पालकाची भाजी बरं मध्ये मध्ये करायला नेहमीच आठवड्यातून एकदा तरी होतेच ही. त्याच्यामुळं हा मला आता अजून 2-3 याच्यात लावायचा आहे. अजून एका कुंडीत लावलेला आहे, पण तो मोठा व्हायचा आहे. आणि भाज्या लावताना हीच काळजी घ्यायची, थोड्या थोड्या दिवसांना लावत राहायच्या, म्हणजे आपल्याला भाज्या मिळत राहील. यावर्षी टोमॅटो भरपूर प्रमाणात लागले आहे बघा, तुम्ही बघू शकता. आता हे मोठे होईल त्याची वाट पाहत आहे.
आणि अचानक आहे ना इकडे मी स्प्रे मारता मारता मला आहे ना आता व्हिडिओ दिसली तर दाखवतेच तुम्हाला, खूप छान काकडी लागलेली होती, 3-4 लागलेले आहे. आणि आता मला असं वाटते असंच एका झाडावर खूप कीड पडत होती आणि मी तो वेल काढून टाकला होता आणि मला वाटलं काही फळंसुद्धा येत नाही, पण असं न होता ते आता मला पूर्णपणे एक काकडी मिळाली आणि इतकी छान होती आणि चवीला सगळ्यांनी आवडीनं खाल्ले. कारण काय असते काय माहिती, ह्या घरच्या भाज्यांची चवच खूप छान असते. सगळेच म्हणतात की खरंच खूप छान लागते. आणि काल तर मी सर्व स्वयंपाकामध्ये आपल्या घरचंच वापरलेलं आहे. अळूची पानं, केळीची पानं खूप मोठे मोठे झाले होते, ते बाप्पाला नैवेद्य झाला त्याच्यावर आणि जेवायलासुद्धा झाले. त्याच्यासोबत मी पालक पण घरचाच घेतला होता. आणि अजून एक वस्तू होती, आता काकडी पण मिळाली होती. अशा बऱ्याच वस्तू घरातल्याच होत्या, त्याच्यामुळं खूप छान वाटलं. आणि सगळ्यांना काकडी घरची सांगितल्यावर खूप नवलच वाटलं, कारण काकडी आमच्याकडे मी पहिल्यांदाच लावलेले आहे. ह्याच्या पहिले एकदा प्रयत्न केला होता पण वेल खराब झाला होता आणि मग मी सोडून दिला होता तो प्रयत्न. पण यावर्षी आहे ना एक वेल काढल्यावर अजून 2-3 वेल आहे आणि त्याला भरपूर अशा काकड्या लागत आहे. फुलं तर इतक्या प्रमाणात आले आणि पॉलिनेटरची संख्या असल्यामुळे पॉलिनेटर करण्याचं मला हँड पॉलिनेशन करण्याचं काम पडत नाही. बघा हे पूर्ण भरलेलं कणीस दाखवलं होतं तुम्हाला, पक्ष्यांनी एकसुद्धा दाणा ठेवला नाही. म्हणजे तुम्ही बघू शकता भरपूर पक्षी बागेमध्ये येतात आणि मी तर ठेवत असते त्यांना दाणे पाणी, तरी पण असे लावलेले जे असते ना निसर्गामध्ये ते खाण्याचा त्यांना वेगळाच आनंद मिळत असेल. आणि म्हणून मी काही वेळ राहू दिलं होतं. पण आजूबाजूच्यांना कधी कधी कामं पडले ना तर त्यांना कसं माहीत होते काय माहिती, 1-2 झाडं लावले तरी कोणी मागायला आलं की तुमच्याकडे त्याचे पानं आहे का म्हणून, ज्वारीचे वगैरे. म्हणजे बघा आपण किती मेहनत करत असतो सगळ्या गोष्टीमध्ये. आणि ह्या वेलावर बघा आता मी जास्त काम करत आहे. वालाच्या वेलावर मावा नसते का काळा, तो जास्त प्रमाणात पडतेच, दरवर्षीच असते त्याच्यावर. आणि आपण असेही काही झाडं लावू शकतो त्याच्यावर केळीचं प्रमाण कमी असते. आणि बघा किती फुलं आलेले आहे या काकडीच्या वेलाला, भरपूरच प्रमाणात आलेले आहे. आणि सगळ्या वेलावर भरपूर फुलं आलेले होते, भरपूर पॉलिनेटर याच्यावर मला दररोज दिसतात. बघा हे कीड आहे ते जे आपली शत्रू कीड खाणारी ही मित्र कीड आहे, ही पण भरपूर प्रमाणात तयार होते जेव्हा किडीचं प्रमाण वाढते. कारण नैसर्गिक गोष्टीमध्ये असं असते, एकाला एक खाणारं काही ना काहीतरी असतेच असते. बघा आता इथे पण मी मारून घेते थोडा थोडा स्प्रे. आणि बघा आता असं करताना अचानक माझं लक्ष गेलं या काकडीवर, माहीतच नव्हती मला इथं लागलेली आहे म्हणून. पण असं काम करता करता बघा भाज्यासुद्धा मिळतात. आणि ह्या आहे ना भरपूर पानांच्या मागे लपलेलं असते, बऱ्याचदा आपल्याला दिसत नाही, खराब होतात किंवा मोठ्या होतात तरी आपलं लक्ष मात्र राहत नसते बऱ्याचदा. आज मिळाली तर आनंद जरा जास्तच झाला आहे मला.
आणि बाकी झाडावरसुद्धा हे काम करून घेते. तुम्ही पण सुद्धा असे भरपूर घरच्या घरी उपयोग करून बागेमध्ये करू शकतो, कारण आपण ऑर्गॅनिक पद्धतीने आपल्याला खायचं आहे. बाहेरून तर आपण आणू शकतो, मग आपण लावलं तर माझं असं म्हणणं आहे की त्याच्यावर केमिकलचा वापर नाही झाला पाहिजे. त्याच्यामुळे मी नीम ऑइल करते, कधी कधी हळदीचं स्प्रे करते. असे भरपूर घरगुती उपाय मी करत असते जमेल तेवढं. कारण काय माहीत काय इतक्या दिवसात मी ते केमिकल वापरलं नाही ना, माझी इच्छाच होत नाही. बरेचदा असं वाटते आता भरपूर प्रमाणात कीड वाढली ना, तर आता थोडंसं केमिकलचा वापर करूया. पण परत असं वाटते की नाही, ऑर्गॅनिक पद्धतीने करून बघायला काय हरकत आहे. नाही झाला तर वेल खराब होईल. पण मी शक्यतोवर ऑर्गॅनिकमध्येच जाते, केमिकलमध्ये नाही जात. आणि लसूण वगैरे त्याचा पण आपण स्प्रे करू शकतो. असे घरगुती उपाय करू शकतो, पण खूप जास्त प्रमाण वाढवू नका देऊ. त्याच्या आधीच खराब झालेला भाग काढून टाका, सर्वात सोपी पद्धत. आणि घरच्या घरी ऑर्गॅनिक पद्धतीने भाज्या उगवण्याचा प्रयत्न करा. यावर्षी पहिल्यांदाच एवढ्या भाज्या लावल्या, नाहीतर भाजीचं प्रमाण कमी असते माझ्या बागेमध्ये. पण यावर्षी अजून लावायचे आहे मला, पण बघूया कसं होते तर. कारण प्रॉब्लेम काय आहे, माती आणा, कुंड्या आणा, सगळ्याच गोष्टी असतात. आवड असल्यामुळे त्या गोष्टीचं काही वाटत नाही, पण माती खालून वर आणायचं थोडा प्रॉब्लेम आहे. आणि आता सुकलेलं पानंसुद्धा मिळत नाही. आता काही दिवसात मी जे पूजेचं साहित्य होतं ना, त्याचा पण उपयोग बागमध्ये करणार आहे. मी नेहमीच करते ते, इकडे तिकडे किंवा टाकत नाही मी. बागेमध्ये झाडं उगवण्यासाठी त्याचा उपयोग करतो. जे साहित्य म्हणजे जे आपले पत्रे वगैरे वाहतात ते. धन्यवाद.